आप देख रहे हैं K1 Maharashtra, Jintur. वंचितकडून बाबासाहेब उगले यांना उमेदवारी, आलमगीर खानचा राजीनामा. परभणी. वंचित बहुजन आघाडीकडून परभणी लोकसभेसाठी बाबासाहेब उगले यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. विश्वासात न घेता उमेदवार जाहीर केल्याने सन 2019मध्ये वंचितकडून परभणी लोकसभेसाठी निवडणूक लढविलेले उमेदवार आलमगीर खान यांनी पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे, अशी माहिती त्यांना बुधवार 3 एप्रिल रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सन 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितकडून आलमगीर खान उमेदवार होते. मागील 5 वर्षापासून मतदारसंघात काम करत असतानाही लोकसभेसाठी उमेदवारी डावलल्याने त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. नवीन उमेदवार दिल्याने कार्यकर्ते देखील नाराज असल्याचे आलमगीर खान म्हणाले. लोकसभा निवडणुकीत आमची भागीदारी राहणार असून लवकरच नवीन भूमिका जाहीर करणार असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान, वंचित बहुजन आघाडीकडून परभणी लोकसभेसाठी बाबासाहेब उगले यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मराठा मताचे विभाजन करण्यासाठी वंचितकडून उमेदवार दिला असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. जिल्ह्याला परिचित नसलेल्या उमेदवार देण्यात आला आहे. वंचितच्या उमेदवारामुळे महाविकास आघाडीच्या मताचे विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. K1 Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.